कजगाव तालुका भडगाव इथं विकसित कृषी संकल्प अभियान माननीय पंतप्रधान व केंद्रीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेतून एकोणतीस मे पासून ते बारा जून पर्यंत आहे असं हे अभियान चालू आहे. यामध्ये जवळपास सातशे पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये दोन हजार कृषी शास्त्रज्ञ संशोधन करतात. प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञानांवर मार्गदर्शन करत आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व कृषी विज्ञान केंद्र जळगाव यांच्या टीमनं आज कजगाव इथं येऊन शेतकऱ्यांना, महिलांना शेती उपयोगी व विविध तंत्रज्ञान व मार्गदर्शक केले, याचा लाभ घेण्याचं आवाहन देखील केलंय. यावेळी डॉक्टर संकेत मोरे शास्त्रज्ञ तज्ज्ञ, डॉक्टर व्ही टी गुजर शास्त्रज्ञ, वैभव सूर्यवंशी, किरण मांडवडे कृषी विज्ञान केंद्र जळगाव, दिगंबर तांबे तालुका कृषी अधिकारी भडगाव, प्रताप खाडे, अमोल सोनवणे, सुभाष राठोड आदी कृषी अधिकारी व प्रतिभा रवींद्र साठे, आशा विठ्ठल कोळी, कांताबाई गंगाराम सोनवणेसह गावातील महिला व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
नमस्कार. विकसित कृषी संकल्प अभियान हे जे अभियान आहे ते माननीय पंतप्रधान आणि केंद्रीय कृषी मंत्री यांच्या संकल्पनेतून हे अभियानाला एकोणतीस मे पासून बारा जूनपर्यंत असं पंधरा पंधरा दिवसाचं हे अभियान चालू आहे. यामध्ये जवळपास भारतभरातील सातशेपेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये दोन हजार जे कृषी शास्त्रज्ञ आहेत, जे संशोधन करतात, ते शेतकऱ्यांपर्यंत जाऊन, गावात जाऊन शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञानावर मार्गदर्शन करत आहेत. आपल्या जळगावमधील कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद फार्म या ठिकाणी मा या या कृषी विज्ञान केंद्रामार्फत जवळपास नव्वद गावांना या पंधरवाड्यात आपण जाणार आहोत. यासाठी के व्ही के मार्फत दोन टीम केल्यात. त्यातली एक टीम जी आहे ही जळगाव, पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव तालुक्यासाठी आहे. आज आमचा हा नववा दिवस आहे आणि रोज साधारणतः तीन ते चार गावामध्ये जाऊन आपण ड्रोनचं डेमॉन्स्ट्रेशन, त्याचबरोबर प्रक्रियेसंदर्भातील वेगवेगळ्या योजना या आपण या ठिकाणी महिलांना, शेतकऱ्यांना, ग्रामीण युवकांना या ठिकाणी आपण सांगत असतो आणि त्याचा फायदा त्यांनी येत्या खरीप हंगामात करावा हा या अभियानाचा प्रमुख उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत आपण जर पाहिलं तर जास्तीत जास्त संशोधन हे शेतकऱ्यांपर्यंत जावं आणि खरीप हंगामामध्ये ज्या काही समस्या त्यांना जाणवणार आहेत त्या समस्याचं शंका निरसन यामध्ये शेतकऱ्यांचं व्हावं हाच याचा प्रमुख उद्देश आहे. या अभियानाची सुरुवात आहे. यावर्षी हे प्रथमतः आपल्याकडं यावर्षी आपण असं अभियान राबवतोय आणि या सर्व अभियानाचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा आणि असंच आवाहन आम्ही सर्व कृषी विज्ञान केंद्र, कृषी शास्त्रज्ञ, कृषी विभाग, आत्मा यांच्यामार्फत आपल्या सर्वांना करत आहोत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.